मला एक सांगा, तुमच्या माहिती कर सांगतो. आता ही जी गावे आहेत, संगमनेर खुर्द, संगमनेर खुर्द, खांडगाव, वैदुवाडी, चंदनापुरी, गाभणवाडी, झोळे, रायतेवाडी, देवगाव, निमगाव टिंबी, शिरापूर, निमज, सावरगाव तळ, पिंपळगाव माता, हिवरगाव पावसा ही संगमनेर खुर्द याच्यातली गाव आहे. आज तुमच्या माहिती कर सांगतो, हाकेच्या अंतरावर या ठिकाणी संगमनेर आणि तहसील कार्यालय सात किलोमीटर अंतरावर आहे आपल्यावर, बरोबर. आणि संगमनेर खुर्दला तर या ठिकाणी फक्त नदी ओलांडायची आहे. आता त्यांनी या ठिकाणी अप्पर त- तहसील कार्यालय तिकडं गाव नेऊन टाकले होते, त्यांनी आश्वीला जायचं, चन्नापुरीना आश्वीला जायचं. आज किरणनी या ठिकाणी अतिशय विस विस्तृत मुद्दे या ठिकाणी प्रस्तावित केले की या ठिकाणी अपर तहसील कार्यालयामध्ये जर आपलं चंदनापुरी गाव जात असेल, आता सध्या आपण आपल्या चंदनापुरी गावावर बोलू, तर या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या अडीअडचणी किती? आज तुमच्या म्हणजे सांगतो, आबालवृद्ध या ठिकाणी मा असतात की ते या ठिकाणी संजय गांधी सामाजिक न्याय विभागाची वि विविध कामे या ठिकाणी ग- घेऊन जातात तहसील का दरबारी. आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या कामातला वेळ या ठिकाणी वे वाया जाऊ नये या दृष्टीनं आपलं तहसील कार्यालयाशी नियोजन करत असतो. हे जे होतंय, हे जे होऊ घातलेलं आहे, हे प्रस्तावित आहे आणि हे प्रस्तावित आपल्याला सर्वांना मिळून या ठिकाणी आपल्याला हाणून पाडणं गरजेचं आहे का?